चौक आणि लक्ष्मी रस्त्यांवर बाप्पासाठी रांगोळ्यांच्या पायघड्या घातल्या जात आहेत. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी, आपण पाहूया.
मुंबई पुण्यामध्ये आज गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यासाठीची सगळी धूम आणि त्याच्यासाठीची सगळी तयारी आपल्याला बघायला मिळते. मी सध्या पुण्यातल्या बेलबाग चौकामध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे आपण जर बघितलं तर ज्या सगळ्या या विसर्जन रस्त्यांवरती जो मार्ग आहे लक्ष्मी रस्त्याचा बेलबाग चौकापासून पुढे जाणारा, रांगोळ्यांच्या पायघड्या या ठिकाणी घातल्या जात आहेत. राष्ट्रीय कला अकादमीचे हे सगळे रांगोळी कलाकार या ठिकाणी आपण बघतोय रांगोळ्यांच्या पायघड्या या ठिकाणी घालतायत, कारण मानाचे पाचही गणपती याच बेलबाग चौकातून लक्ष्मी रस्त्याहून पुढे विसर्जनासाठी जात असतात आणि या संपूर्ण रस्त्यावर अगदी दूरपर्यंत अशाच पद्धतीनं रांगोळी जी आहे ती साकारली जाते. तशा पद्धतीचं दरवर्षीचं राष्ट्रीय कला अकादमीचं काम असतं आणि यंदाही त्यांची परंपरा त्यांनी अखंड ठेवलेली आहे, कारण बाप्पाला निरोप देण्यासाठी सगळी जी वेगवेगळ्या लोकांकडून सेवा दिली जाते त्यातल्याच सेवेचा हा भाग या ठिकाणी आपण पाहतोय. सुंदर अशी वेगवेगळ्या रंगांचा वापर करून या ठिकाणी ही रांगोळी रेखाटली जाते आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दिवसभर या रस्त्यांवरून हे सगळे गणेश भक्त जेव्हा पुढे जातात तेव्हा त्यांचं स्वागत वेगवेगळ्या पद्धतीनं केलं जात असताना रांगोळ्यांच्या पायघड्या देखील तितक्याच महत्त्वाच्या ठरतात आणि रांगोळी रेखाटण्याचं काम जे आहे ते सध्या बेलबाग चौकात लक्ष्मी रस्त्यावरती सुरू असल्याचं आपण पाहतोय. Video journalist Amey Samit, Dnyaneshwar Chautmal, Pudhari news, Pune.